नमस्कार, आपल्या मानवाधिकार न्यूज मध्ये मी डॉक्टर dipeshpashte आपले सहर्ष स्वागत करतो. पाहूया आजच्या काही विशेष घडामोडी.
jan suraksha vidheyakच्या विरोधात श्रमजीवी रस्त्यावर, मूलभूत अधिकारांची गलचेपी करण्याचा डाव, श्रमजीवीचा आरोप. ठाणे, पालघर, रायगड, नाशिक, नगर, मावळमध्ये श्रमजीवीचे एकच वेळी सर्व तहसील कार्यालयांसमोर एकच आंदोलन. पावसाळी अधिवेशनात महाराष्ट्र सरकारने आणलेल्या जुलमी कायद्याच्या विरोधकाला विरोध करत श्रमजीवी संघटनेनं आक्रमक भूमिका घेतली. सर्वच तहसील कार्यालयासमोर आंदोलन करण्यात आली. तोंडाला काळी पट्टी बांधून आंदोलन करत श्रमजीवी संघटनेनं ठाणे, पालघर, रायगड, नाशिक, पुणे जिल्ह्यातील तालुक्यांमध्ये आंदोलन महाराष्ट्र जन सुरक्षा अधिनियम 2024च्या विधेयकाला जोरदार विरोध केला. सर्व तहसील कार्यालयासमोर श्रमजीवी सैनिकांनी भर पावसात आंदोलन करत सरकारचा निषेध केला. महाराष्ट्र सरकारने पुन्हा एकदा नागरिकांची मूलभूत अधिकार, संविधानाने दिलेले अभिव्यक्ती स्वातंत्र्य हिरावून घेण्याचा डाव आखला. महाराष्ट्र विशेष जन सुरक्षा अधिनियम 2024 या प्रस्तावित कायद्याचे विधेयक सरकारने या अधिवेशनात मंजूर करून कायदा करण्याचा घाट घातला आहे. याबाबत श्रमजीवी संघटनेने तीव्र संताप व्यक्त करत ही संघटनांची गलचेपी आणि नागरिकांच्या मूलभूत अधिकारांना चिरडण्याचा प्रकार केल्याचे संघटनेने म्हटले आहे. लोकांचे स्वातंत्र्य हिरावून नोकरशाहीच्या हातात देण्याचा विचारही घातक असल्याचे श्रमजीवी संघटनेने आज सर्वत्र आंदोलन करत आपला निषेध नोंदवला. हे विधेयक जनतेचे स्वातंत्र्य हिरावून नोकरशाहीच्या हातात सोपवण्याचा केविलवाणा प्रकार असून याचा आम्ही तीव्र शब्दात निषेध व्यक्त करतो, असं सांगत श्रमजीवी संघटनेने अध्यक्ष रामभाऊ वारणा यांनी विधेयकाला विरोध करण्यासाठी रस्त्यावर उतरल्याचे सांगितले.
पहिली संघटना असेल तुरुंगात पोलिसांचा एखादा वॉरंट आला, नोटीस आला का पळापळ होते, जामीन शोधतात, अटकपूर्व जामीन, इंटरिम बेल शोधतात. पण या संघटनेमध्ये आमच्या लढवय्ये कार्यकर्ते जे आहेत ते गर्दी करत आहेत की मी जेलमध्ये जाणार, मी जेलमध्ये जाणार, मी जेलमध्ये जाणार. आणि शेकडो लोकांचे फॉर्म उसगावला जमा झालेत की आम्ही या आंदोलनामध्ये या कायद्याच्या विरोधात, या काळ्या कायद्याच्या विरोधात तुरुंगात जाण्याला तयार आहोत आम्ही. आणि या लढवय्या सैनिकांची संघटना तुमची मनमानी कधीच खपवून घेणार नाही. श्रमजीवी संघटनेचा प्रत्येक कार्यकर्त्याला भाकरी एवढंच स्वातंत्र्य महत्वाचं आहे, लक्षात घ्या. आम्हाला जशी दोन वेळची भाकरी लागते तसं स्वातंत्र्य आमचं अबाधित राहिलं पाहिजे, त्यासाठी आम्ही वाटेल तो संघर्ष करायला तयार आहे. हा इशारा देतो आणि थांबतो. जिंदाबाद.